वर्षभरापूर्वी संगरूरामच्या पहिल्या पत्नीचे निधन झाले होते. त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे त्यांनी पुन्हा लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण कुटुंबाने या लग्नाला विरोध केला होता. तरीही त्यांनी एकोणतीस सप्टेंबर रोजी जलालपूरमधील पस्तीस वर्षीय मानव भावतीशी लग्न केले. जोडप्याने न्यायालयात लग्नाची नोंदणी केली आणि नंतर स्थानिक मंदिरात पारंपरिक विधीनुसार लग्न केले. लग्नानंतर समारंभात बोलत असताना मानव भवती यांनी सांगितले की, संगरूराम यांनी मला घर सांभाळण्याची जबाबदारी दिली. तसेच आमच्या होणाऱ्या मुलाची काळजी घेण्यास त्यांनी सांगितले. आम्ही लग्नाच्या रात्री बऱ्याच विषयांवर गप्पा मारल्या. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी संगरूराम यांची प्रकृती ढासळली. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. संगरूराम यांच्या अचानक झालेल्या मृत्यूनंतर गावात एकच खळबळ उडाली आहे. काहींनी हा नैसर्गिक मृत्यू असल्याचे म्हटले तर काहींनी यामागे काहीतरी काळेबेरे असल्याचा संशय व्यक्त केला. संगरूरामच्या दिल्ली येथे राहणाऱ्या पुतण्याने अंत्यसंस्कार काही काळ स्थगित केले आहे. नातेवाईकांनी शवविच्छेदन करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे.